जर विचार केला तर ह्या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून विशेषतः म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून महिला सशक्तीकरणाचं जे धोरण ज्या पद्धतीने पाहिजे होतं ते आतापर्यंत कुणी त्या राज्यांमध्ये राबवलं नव्हतं. असं महिला सशक्तीकरण धोरण या राज्यामध्ये राबवल्याच्या नंतर या मतदारसंघामध्ये जवळपास साठ हजार अधिक महिलांना राज्य शासनाच्या माध्यमातून मानधनाची योजना लागू झाली आणि ती लागू झाल्याच्या नंतर गोरगरीब ज्या महिला आहेत ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे, ज्यांचं केसरी कार्ड आहे रेशनिंग, ज्यांचं पिवळ्या रंगाचं आहे किंवा त्यांचं उत्पन्न कमी आहे, अशा या मतदारसंघामधल्या आदिवासी, दलित, सर्वसाधारण कुटुंब मध्ये अल्पसंख्याक महिला असतील, सर्व जाती धर्माच्या महिला असतील, सर्वांना यामध्ये या योजनेचा लाभ मिळाला आणि त्याच्यामध्ये महिलांच्या मध्ये खूप आनंदाची बाब आणि समाधानी आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण जर सारासार जर विचार केला तर ह्या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून अनेक अशी विकास कामं आहेत ती मार्गी लागली. परंतु अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये काही कामं सुरू झाली, काही कामं पूर्ण झाली, काही कामं प्रगतीपथावर आहेत. परंतु अडीच वर्षामध्ये जर तुम्ही आमदार साहेबांकडनं कामं पण लगेच मंजूर झाली पाहिजेत, लगेच पूर्ण झाली पाहिजेत ही अपेक्षा विरोधकांकडनं जर असेल तर ही त्यांची चूक होईल, त्यांची चूक होईल. कारण आता आपण जर बघितलं तर गेल्या एकोणतीस तारखेपासून उमेदवारी अर्ज भरल्यापासून आतापर्यंत दिवसेंदिवस महायुतीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी शिवसेनेमध्ये सगळे पत्रकारांना त्याची जाणीव आहे, रोज जवळपास दहा ते पंधरा दहा ते पंधरा पक्षप्रवेश होत आहेत. हे पक्षप्रवेश होण्यामागचं कारण एकच आहे की या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवेंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चांगलं काम चालू आहे, राज्य शासन चांगलं काम करतंय आणि जनता जो चांगलं काम करते, जे विकास करतात त्यांच्याच पाठीमागे येतात. आता बघा, जे दोन विरोधी पक्षामधले जे उभे आहेत, अपक्ष उभे आहेत, त्यांच्याकडे कुठलं विजन नाहीये, त्यांच्याकडे कुठली दूरदृष्टी नाहीये आणि त्यांनी कुठलंही या मतदारसंघामध्ये असं कुठलं काम केलेलं त्यांच्याकडे दाखवण्यासारखं काहीच नाही. मग आता कुठल्या ना कुठल्या कारणाने त्यांच्यावरती, आमदार साहेबांच्यावरती टीका करायची आणि जनतेचं, मतदारांचं लक्ष विचलित करायचं, हा एकमेव त्यांचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून जनता या वेळेला पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे साहेबांना त्या ठिकाणी संधी देते. मला असं वाटतं काल त्यांची का परवा पत्रकार परिषद झाली, मी काय कोणाचे व्हिडिओ बघत नाही, कोण काय बोलतो ते बघत नाही, परंतु जी मला काय जी माहिती मिळाली मला जे समजलं, मला असं कळलं की त्यांनी असा मुद्दा घेतला की प्रशासकीय भवन, कर्जत चौक रोड आणि कोंढाणा धरण आणखीन ह्या ज्या काही त्यांनी त्यांच्या बाबतीमध्ये जी टीका केली की ही अगोदरच कामं मंजूर झाली होती. मग अगोदर कामं जर मंजूर झाली होती तर मग ह्या ज्या आमच्याकडे आता वर्क ऑर्डर आहेत या सगळ्या दोन हजार एकवीस नंतरच्या आहेत. तुम्ही जर पाहायला मागितलं तर मी तुम्हाला देऊ शकेल, कारण मागची जी सार्वत्रिक निवडणूक जी झाली ती दोन हजार एकोणीसला झाली. मग दोन हजार एकोणीस गेलं, दोन हजार वीस गेलं, दोन हजार एकवीस आणि मग दोन एक दोन हजार एकवीसच्या टायमामधला ह्या वर्क ऑर्डर आहेत म्हणजे कार्य आदेश आहेत. आणि मग हे अशा टीका करायच्या, जनतेचं लक्ष विचलित करायचं. परंतु आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी केलेल्या विकास कामांचा या ठिकाणी तुम्हाला मी चौऱ्याऐंशी पानांचा हा अहवाल आहे. हा अहवाल पत्रकारांच्या माध्यमातून जरा तुम्ही जरा पोस्टमॅनचं काम केलं तर फार बरं होईल, त्यांना जरा पाठवा. कारण आता जर समजा रजिस्टर पोस्टाने पाठवलं तर कदाचित त्यांच्या घरी तेवीस तारखेला पोहोचेल, चोवीस तारखेला पोहोचेल. कारण त्यांनी जर हा पाहितला तर मी अपक्ष उमेदवार या रायगड जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद त्यांनी लढवली होती, उपाध्यक्षपद उरलं. त्यांनी जरा त्यांच्या जिल्हा परिषदच्या अडीच वर्षाच्या कालखंडामधला पत्रकार साहेबांनी त्यांना विचारावं, जर अहवाल मागितला तर त्यांच्याकडनं तो जो अहवाल मागा की प्रकर्षाने ह्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून कुठलं असं भरीव काम झालं की स्वतःची सत्यनारायणाची पूजा असेल, गावकीची पूजा असेल, त्या पूजामध्ये जमवलेली गर्दी, जमवलेली माणसं, ती काय कार्ड वाटल्यानंतर सगळ्यांना वाटल्यानंतर सगळ्याच पक्षाची येतात जातात. राजकारण संपल्यानंतर कोण कोणाचा दोस्त नसतो, मित्र नसतो, शत्रू नसतो. परंतु काही त्यांनी विकास कामं केलेली नाहीयेत. दुसरे उमेदवार महाआघाडीचे आहेत, त्यांनी फक्त हायवे रोडला बॅनर लावण्याच्या पलीकडे त्यांचं कुठल्याही प्रकारचं काम नाही. कारण या मतदारसंघामधली जनता जी आहे, नागरिक आहेत, ते या मतदारसंघामध्ये काय पद्धतीचा विकास झाला, कुठला विकास झाला, कारण जर आपण जर चौकशी जर केली तर खाजगीमध्ये सार्वजनिक ठिकाणी आमदार साहेबांचाच बोलबाला आहे. आमदार साहेबांनी चांगलं काम केले, विकासाचं काम केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा पहिल्या टर्ममध्ये झालेली कामं पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये जनता त्यांना पुन्हा विधानसभेमध्ये निवडून देतील. कारण त्यांनी काल परवा जे केलेले जे काही जे आरोप आहेत हे सगळे आरोप मतदारांना, सुज्ञ नागरिकांना दिशाभूल करण्याचे आरोप आहेत. परंतु या मतदारसंघातली जनता, नागरिक, सर्वसामान्य माणूस सुज्ञ आहे, त्यांच्या या आरोपाला बली पडणार नाही.
विचारा तुम्ही. पुन्हा एकदा आणखी मला असं वाटतं भ्रष्टाचार अमुक तमुक हे सगळे आरोप करतायत. काल परवा कडावला झालेला मी त्या गोष्टीतला साक्षीदार आहे. त्याची व्हिडिओ व्हायरल केली. व्हिडिओ व्हायरल केली म्हणजे लोकांच्या त्याच्यावरती मत घ्यायचं आणि व्हिडिओ व्हायरल करत, त्याच्यामध्ये काही झालं तर ज्या माणसाला आमदार साहेबांनी विचारलं, आप्पा हाक मारली, आप्पा हाक मारल्यानंतर ते तिथे थांबलेले होते, त्यांच्याशी चर्चा झाली का त्या माणसाला दिल्ली या जेलमध्ये एक वर्षभर जेव्हा अटक होते, पुन्हा सुटले, पुन्हा अटकेची तलवार त्यांच्यामध्ये आली आणि त्यांच्या कुटुंबातले सर्वच माणसं त्या ठिकाणी, कारण आमदार साहेब काम करत असताना कुठल्याही राजकीय पक्षाचा आहे, कुठल्या जाती धर्माचा आहे असा कधीच विचार करत नाही की त्यांना अनेक ठिकाणी अनेक वेळा मदत केलेली आहे. परंतु शेवटी एखाद्या माणसाला मदत केल्याच्या नंतर माणसा त्याच्याकडे अपेक्षा ठेवून असतात, परंतु त्यांनी कोणाचं काम करावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु साधारण त्यांनी जरी आमदार साहेबांचं जरी नाही काम केलं तर त्यांनी कोणाचं करू नये असं एखाद्या माणसाला वाटतं, कारण एवढी मदत त्यांना केलेली असताना सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीचं आमदारांना पहिलं विधान केलं, तुम्ही मला धमकी देता का? त्यांनी जाणीवपूर्वक हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या लक्षात आलं का यांची भूमिका वेगळी दिसते आणि मुद्दामून जाणीवपूर्वक करतात. आणि माझ्या ते लगेच लक्षात आल्याच्या नंतर मी आमदारांना सांगितलं की यांच्याबरोबर बोलण्यात काय अर्थ नाही, तुम्ही पुढे चला. परंतु अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी बसलेले आहेत, तुम्ही ज्या ज्या विषयावरती बोलाल त्या त्या प्रश्नाची तुम्हाला या ठिकाणी आमचे सर्व महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी उत्तर देतील. आता मी विनंती करतो भाजपचे युवा नेते राजेशजी जाधव हे आपल्याला या ठिकाणी होतो, आपलं राजेशजी लाड.
नमस्कार सर्व पत्रकार मित्र बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. महायुतीची आजची पत्रकार परिषद शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर यांनी सारा उहापोह या ठिकाणी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये या ठिकाणी केलेलाच आहे. प्रामुख्यानं येत्या वीस तारखेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना महायुतीचे उमेदवार म्हणून लोकप्रिय आमदार महेंद्रजी थोरवे यांच्या यांचा उमेदवारी अर्ज एकोणतीस तारखेला दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थानं चार तारखेला अर्ज मागे घेण्याच्या मुदतीपर्यंत थोडंसं कन्फ्युजन होतं, कारण अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी अर्ज दाखल केले. आमच्या भारतीय जनता पक्षाचे युवा नेते किरणजी ठाकरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी अर्ज दाखल केला होता, परंतु चार तारखेपर्यंत त्यांना सुद्धा कोकणचे भाग्यविधाते आमचे नेते आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केल्यानंतर, आदेश दिल्यानंतर किरणजी ठाकरे यांनी सुद्धा आपला अर्ज माघारी घेतला आणि महायुतीबरोबर प्रामुख्यानं प्रामाणिकपणे राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यानंतर पाच तारखेला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली. आमदार साहेबांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन माजी आमदार सुरेश बागुल यांचा लाड यांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी वरद विनायकाला नारळ नारळाचा नारळ वाढून शुभारंभ करण्यासाठी त्या ठिकाणी आमदार साहेब गेल्यानंतर भारतीय जनता पक्ष खऱ्या अर्थानं सर्वच कार्यकर्ते उमेदवारीपर्यंत निवडणुकीच्या उमेदवारीपर्यंत असणारी थोडी स्पर्धा बाजूला सारून महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात आणण्यासाठी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विचारांना प्रेरित होणारं राज्य, विकसित राज्य पुन्हा एकदा स्थापित करण्यासाठी सारेजण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष असेल, आमचा मित्र पक्ष Republican Party of India Athawale गटाचे सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी राहुलजी आहेत, सर्वच मान्यवर असतील. पाच तारखेपासून आम्ही खऱ्या अर्थानं प्रचाराचा शुभारंभ केला. या संपूर्ण आठ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी घडल्या. प्रामुख्याने मला या ठिकाणी परवाच्या विरोधी अपक्ष उमेदवार यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काही मुद्दे मांडले गेले. त्या मुद्द्यांच्या बाबतीतला सारा त्या ठिकाणी सारांश संतोष शेट्टी सांगितलं. जे दहा बारा मुद्दे त्यांनी प्रामुख्याने मांडले ते मुद्दे विकास कामांवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहेत. परंतु मला या निमित्तानं अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सूचित करायचंय की जर आपण त्या सर्व विकास कामांचा मुद्दा घेऊन खोटी दिशाभूल करून आपल्या समोर कोणते विजन नाहीये, अपक्ष उमेदवार म्हणून आपण आपण सपशेल त्या ठिकाणी पराभवाच्या गर्तेमध्ये आहात. अनेक पक्षाच्या उमेदवारी मिळण्यासाठी अनेकांचे उंबरठे झिजवले, परंतु तोही का उपयोग झाला नाही. आपल्या अदृश्य शक्ती सुद्धा त्या ठिकाणी कामी आली नाही. हा सारा परिपाक म्हणून त्या ठिकाणी आपले प्रतिस्पर्धी म्हणून विद्यमान आमदारांवरती कुठेतरी चिखलफेक करायची आणि चुकीचा नेरेटिव्ह लोकांमध्ये, नागरिकांमध्ये, मतदार संघामध्ये सेट करायचा या दृष्टिकोनातून त्यांची सारी राजकीय रणनीती सुरू आहे. परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये जे जे मुद्दे त्यांनी मांडले, मला कल्पना की प्रशासकीय भवन असेल, श्रीरामपुरावरती सुरू होणारा महत्वाच्या अशा ब्रिजचं काम असेल, त्या ठिकाणी अनेक कामांच्या बाबतीमध्ये मंजुरी ही खऱ्या अर्थानं आमदारांच्या कालावधीमध्ये मिळाली. त्या मंजुरी मिळण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री आणि कोकणचे भाग्यविधाते आदरणीय चव्हाण साहेब असतील, त्यावेळेचे चौदा ते एकोणीस पर्यंत असणारे आमदार सुरेश माजी आमदार सुरेश भाऊ लाड असतील, यांनी विकास कामात दृष्टिकोन ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त भरीव अशी विकास कामं आणण्यासाठी त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी मोठं अशी सारा निधी त्या ठिकाणी आणला होता. परंतु मला अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सवाल आहे, ज्यावेळेस राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून शेवटी महेंद्रजी थोरवे असतील किंवा सुरेश भाऊ लाड असतील, त्यांचा संघर्ष आपल्या सर्वच पत्रकार मित्र असतील किंवा सर्वसामान्य जनतेला माहित आहे. राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून अनेक दोन निवडणुका असतील, त्यानंतर जिल्हा परिषदेच्या नगर परिषद निवडणुका असतील, आम्ही टोकाचा संघर्ष केला. तो संघर्ष एक त्या संघर्षाला एक राजकीय अशी ती धार होती, परंतु निवडणुकीनंतर तो संघर्ष कधी आम्ही आपापसामध्ये कधीच केला नाही. भाऊंनी सुद्धा कधी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या कामाचं कौतुक केलं, प्रशंसा केली. आणि आमदार साहेबांनी सुद्धा कधीच त्यांच्या सदा सत्तेच्या किंवा पदाच्या बळावरती कधीच कोणत्याही प्रकारचे असं काम न करता प्रामुख्याने सर्वांना त्या ठिकाणी मिळून मिसळून काम करण्याचा प्रयत्न केला. त्या कालावधीमध्ये अपक्ष उमेदवार जो मुद्दा मांडतात की आदरणीय लाड साहेबांनी त्या ठिकाणी सर्व काही केलं, ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस आमचा संघर्ष महेंद्र शेठ यांच्या बरोबर होता, त्यावेळेस तुम्ही सुद्धा लाड साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी कार्यरत होता. राज लाड साहेबांचे जे काही उपकार आहेत मी या ठिकाणी सार्वजनिकरित्या सांगू शकत नाही, परंतु ज्या लाड साहेबांनी तुम्हाला राजकारणात आणलं, बोट धरून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली, त्या लाड साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलात, अदृश्य शक्तीच्या बळावर तुम्ही कसे नाचलात आणि कर्जत खालापूरमधल्या बोटावर मोजण्याएवढ्या जे तुमच्या पक्षातले दलाली करणारे नेते होते, त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या जीवावरती तुम्ही लाड साहेबांना राजकारणामधून कुठेतरी हद्दपार करण्याचा केविलवाणा आणि घाणेरडा प्रयत्न केला. लाड साहेबांची घरातील व्यक्ती म्हणून नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस, तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून सर्व घटनांचा मी जवळचा साक्षीदार आहे. आपण ज्या पद्धतीनं सारं घाणेरडं राजकारण केलं, आपण वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडले. कोंढाणे धरणाच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी मुद्दा मांडला. आदरणीय लाड साहेबांचा कळवळा तुम्हाला तुम्ही गळा आत्ता काढला निवडणुकीच्या तोंडावर. लाड साहेबांची तुम्हाला तुमच्या निवडणुकीला मदत व्हावी म्हणून अशी तुमची भूमिका असावी म्हणून तुम्ही आता लाड साहेबांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी करता. प्रत्यक्षात लाड साहेबांच्या अपरोक्ष दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर जो काही कालावधी गेला, लाड साहेब ज्यावेळेस पूर्णतः त्या ठिकाणी त्या पराभवानंतर त्या ठिकाणी खचले होते, त्या लाड साहेबांनी तुम्हाला उभं केलं. ज्या कार्यकर्त्यांसाठी लाड साहेबांनी त्यांच्या आयुष्यातली सारी पुंजी लावली, प्रसंगी आयुष्यातले सारी कमाई असेल, आयुष्यातले साऱ्या वडिलोपार्जित जागा जमिनी असतील, या साऱ्या विकून तुमच्या कार्यकर्त्यांना उभं करण्यासाठी लाड साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना उभं केलंय. तुम्ही तुमचा अपक्ष उमेदवारांनी याची सुद्धा जाणीव ठेवावी. दोन हजार चौदा पर्यंत दोन हजार चौदाला आपला राजकीय जन्म झाला. वीस पंचवीस वार्षिक एकोणीसशे नव्याण्णव पासून पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काडी मात्र संबंध नव्हता, हे मी जबाबदारीने सांगतो. मी एक पक्षाचा प्रामाणिकपणाने काम केलेला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आपल्या पत्रकार मित्रांना सांगतोय. दोन हजार चौदाला आपण राजकारणात प्रवेश केला. वेगवेगळ्या क्लुप्त्या लढून त्या ठिकाणी जी उमेदवारी खरं तर मधुकर घारे यांना त्या ठिकाणी मिळायला पाहिजे होती त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार, परंतु स्वतःच्या भावाला डावलून त्या ठिकाणी आपण आपलं घोडं पुढं दामटवलं आणि त्यांच्या वेळेस त्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो, प्रतिस्पर्धी त्यावेळेस मनोहर थोरवे होते. ती निवडणूक अतिशय चुरशीची होती. आपण आज मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार येऊन विधानसभा लढवण्याच्या किती बाता मारल्या, त्या निवडणुकीमध्ये लाड साहेब असतील किंवा आमच्यासारखे लाड साहेबांचे सगळे कार्यकर्ते असतील, त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनोहर थोरवे यांच्याविरुद्ध निवडणूक ती लढाई निर्णायक निर्णायक लढाई आरपारची लढाई लढताना किती मेहनत घेतली, त्या मेहनतीच्या बळावर तुम्ही सातशे मतांनी जेमतेम त्या ठिकाणी करून गेला, म्हणून तुम्ही तुम्ही राजकीय तुमचा जन्म त्या ठिकाणी झाला. इन बिटवीन त्या पिरियडमध्ये सुद्धा दोन हजार चौदा नंतर अनेक प्रसंगामध्ये तुम्ही भाऊंना दोष देण्याचं काम केलं. ती क्वेंच कंपनी आपली संतोष शेठ कुठेतरी आपल्या कोंड्यामध्ये आहे, वासरे कोंड्यामध्ये क्वेंच कंपनी पाण्याच्या कंपनी जी आहे, त्या कंपनीमध्ये तुमचा संघर्ष त्या मालकाबरोबर होता. लाड साहेबांचा कधीही त्या ठिकाणी संबंध संबंध कोणताच आला नाही. लाड साहेबांनी प्रामाणिकपणे त्या त्या विभागाच्या नरेंद्रजी त्या त्या भागातले कार्यकर्ते असतील, मग खालापूरचे असतील किंवा कर्जत तालुक्यातले असतील, कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे. त्या कार्यकर्त्यांच्या बळावरच मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये यश गाठू शकलो. म्हणून भाऊंनी प्रामाणिकपणाने कार्यकर्त्याला मोकळीक दिली. जर का लाड साहेबांना जर का तुम्हाला राजकारणामध्ये जर का कुठेतरी जर का डावलाचं असतं, तुम्हाला एवढं तुमचा जो काही तुम्ही तुमची जी काही जो काही मोठा सौदा उभा त्या ठिकाणी तुम्ही वासरे गोंड्यात निर्माण केला, आज जो काही फळेचा वाटता, मग कुठलं रॅडिसन असेल किंवा इतर ज्या काही कॅन्टरबरी स्कूल असतील, त्या माध्यमातून आपण जो काही आव आणता तेवढी मोकळीक लाड साहेबांच्या काय मनामध्ये खोट असती तर तुम्हाला दिली नसती. लाड साहेबांनी कधीही आपला कार्यकर्त्याला मोठा करताना त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता मोठा झाला. असंख्य कार्यकर्त्यांना लाड साहेबांनी त्या ठिकाणी पदाधिकारी म्हणून नेमलं, पदावरती नेमलं. नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आदरणीय सुरेश दादा टोकरे यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. आपला कार्यकर्ता भविष्यात आपला प्रतिस्पर्धी होईल अशी भूमिका कोणत्या मनोवृत्तीचे लाड साहेब कधीच नव्हते आणि नाहीये.
परंतु आपल्या मनामध्ये एक राजकीय महत्वाकांक्षा निर्माण झाली आणि आपण दोन हजार चौदाच्या त्या निवडणुकीत माझ्या शिफारसीनं तुम्हाला तालुका युवकचं राष्ट्रवादीचं अध्यक्षपद माझ्या शिफारसीने भाऊंनी दिलं. त्यावेळेस जी मोटरसायकल रॅली भाऊंच्या प्रचारात निघाली संतोष शेठ, त्याचं नियोजन सुद्धा सार नियोजन माझ्या माझ्या सोबत जे असताना युवक कार्यकर्त्यांनी केलं. युवा कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण व्हावं म्हणून त्या ठिकाणी मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून प्रचाराची एक वेगळी दिशा ठरवली जाईल म्हणून त्या ठिकाणी तुमच्या कार्यालयात त्या रॅलीला लागणारे जे पेट्रोलचे किंवा इतर कुठला जो आर्थिक जो काही कार्यकर्त्यांना देणारा जो भार असेल तो सुद्धा त्या ठिकाणी आमच्या उपस्थितीत त्या ठिकाणी मोठेपणा म्हणून तुम्हाला तुमच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात आला. तिथून तुमचं नेतृत्व उदयाला आलं. परंतु.